नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आत्ता इथे कांद्यांना पाणी भरण्यासाठी आलेलो आहोत. रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि आपण आपल्या कंपनीचं औषध पण या ठिकाणी कालवणार आहोत. तुम्हाला दाखवतो मी लगेच थोड्या वेळात. आजची तारीख आहे मित्रांनो एक जानेवारी दोन हजार पंचवीस. नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, आपण आता रा रात्री दोन वाजता मोटर चालू केली आहे आणि या ठिकाणी आपण हा टिप घेऊन आलो आहे. या टिपामध्ये पाणी तर घालवलं आहे आणि हे इथं आपलं औषध जे आहे पॉवर ग्रोथ नावाचं आहे, पॉवर ग्रोथ बुस्टर, तर हे दोन बॉटल आपण आणलेले आहेत. एकरी दोन लिटर आपल्याला द्यायचं आहे. तर आपण पाणी भरून घेतलं आणि ह्यामध्ये आपण हे कालवून घेतलेलं आहे इथे आणि याचं कॉक लावून आणि पाण्यामध्ये आपण हे मिक्स करून सोडून दिलेलं आहे. आता आपले हे कांदे जवळपास जवळपास आता वीस एकवीस दिवसांचे झालेले आहेत, गोल मारून झालेले आहे कालच.